बहुप्रतीक्षित परीक्षा पे चर्चा 2025 हा कार्यक्रम उद्या अर्थात 10 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांशी संवाद साधतील आणि त्यांना परीक्षेची तयारी, तणाव व्यवस्थापन आणि वैयक्तिक विकास या विषयांवर मार्गदर्शन करतील. राज्य, केंद्रशासित प्रदेश मंडळाच्या सरकारी शाळा, केंद्रीय विद्यालय, सैनिक शाळा, एकलव्य मॉडेल निवासी शाळा, सीबीएसईच्या शाळा आणि नवोदय विद्यालयातून यावर्षी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मिळून एकूण 36 विद्यार्थ्यांची निवड या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी करण्यात आली आहे. काही विद्यार्थी प्रेरणा शाळा कार्यक्रमातील माजी विद्यार्थी, कला उत्सव आणि वीरगाथा विजेते आहे. या विद्यार्थ्यांची पंतप्रधानांशी थेट संवाद साधण्यासाठी निवड करण्यात आली आहे. यातून भारताच्या विविधतेचं आणि सर्वसमावेशकतेचं खरं प्रतिबिंब दिसतं. PPC 2025 हा कार्यक्रम एक नवीन अध्याय सुरू करत आपल्या 8 भागांच्या या कार्यक्रमाला एक रोमहर्षक नवीन स्वरूपात उलगडणार आहे. यावेळी पंतप्रधानांसोबतचा झालेला पहिला संवाद दूरदर्शन, स्वयं, स्वयंप्रभा, PMO YouTube channel आणि शिक्षण मंत्रालय आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या समाजमाध्यमावरून थेट प्रसारित केला जाईल. देशभरातील दर्शकांना या समृद्ध अनुभवामध्ये सहभागी होता येणार आहे. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी परीक्षा पे चर्चा 2025 हा केवळ एक कार्यक्रम राहिलेला नाही, तर तो राष्ट्रीय शिक्षणाची मोहीम बनला आहे असं म्हटलंय.
यह हमारे लिए गर्व की बात है कि परीक्षा पे चर्चा अब सिर्फ एक कार्यक्रम नहीं, बल्कि एक राष्ट्रीय शिक्षा अभियान बन चुका है। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की यह पहल बच्चों के आत्मविश्वास को बढ़ाने और उनके समग्र विकास को सुनिश्चित करने के लिए बनाई गई है। इस साल परीक्षा पे चर्चा और व्यापक हो गई है। 3.5 करोड़ से अधिक छात्रों, शिक्षकों और अभिभावकों ने इसमें भाग लिया है। यह केवल परीक्षा की तैयारी तक सीमित नहीं, बल्कि पोषण, मानसिक स्वास्थ्य, खेलों के महत्व, ध्यान और टेक्नोलॉजी के सही उपयोग जैसे विषयों को भी शामिल करता है। शिक्षा सिर्फ किताबी ज्ञान तक सीमित नहीं, बल्कि जीवन जीने की कला सिखाने का माध्यम है। इस पहल के माध्यम से लाखों छात्र खुलकर अपनी चिंताओं को साझा कर पा रहे हैं और आत्मविश्वास के साथ आगे बढ़ रहे हैं। महिलाओं और बच्चों के विकास के संदर्भ में यह मंच छात्राओं और उनके अभिभावकों को प्रेरित करने का एक महत्वपूर्ण अवसर भी प्रदान करता है। प्रधानमंत्री जी स्वयं छात्रों से संवाद करेंगे, जिससे उन्हें न केवल मार्गदर्शन मिलेगा, बल्कि उनका आत्मबल भी बढ़ेगा। आइए हम सब इस अभियान को आगे बढ़ाएं और शिक्षा को एक समग्र, समावेशी और प्रेरणादायक अनुभव बनाएं।
आठव्या आवृत्तीत म्हणजेच PPC 2025 मध्ये विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींचा समावेश होणार आहे, जे त्यांचे अनुभव आणि ज्ञान यातून सामायिक करतील. तसंच PPCच्या पुढील 7 भागातून विद्यार्थ्यांना जीवन आणि शिक्षणाच्या प्रमुख पैलूंवर मार्गदर्शन करतील. या सत्रात भाग घेणारे विद्यार्थी हे वेगवेगळ्या राज्य, केंद्रशासित प्रदेश तसंच विविध शैक्षणिक संस्था आणि राष्ट्रीय स्तरावरील शालेय स्पर्धांमधून विशिष्ट प्रक्रियेद्वारे निवडले गेले आहे. या कार्यक्रमाच्या सर्व भागांमध्ये वेगवेगळ्या विषयांवर लक्ष केंद्रित केलं जातं. MC Mary Kom, Avani Lekhara, Suhas Yathiraj हे उद्दिष्ट निश्चिती, सातत्य आणि शिस्तबद्धतेतून तणाव व्यवस्थापन यावर संबोधित करणार आहे. हे क्रीडा आणि शिस्त यावर भर देतील. भावनिक आरोग्य आणि स्वप्रगटीकरण याचं महत्त्व दीपिका पदुकोण या सांगतील. त्या मानसिक आरोग्याबाबत चर्चा करतील. आरोग्यपूर्ण खाण्याच्या सवयी आणि शैक्षणिक स्तरावरच्या यशामध्ये उत्तम झोपेची भूमिका या विषयावर सोनाली सबरवाल आणि रुजुता दिवेकर या प्रकाश टाकतील. फूड फार्मर म्हणून प्रसिद्ध असणारे रेवंत हिमत सिंगका हे आरोग्यपूर्ण जीवन पद्धती आचरणात आणणे यावर माहिती देतील. गौरव चौधरी म्हणजेच टेक्निकल गुरुजी आणि राधिका गुप्ता या उत्तम शिक्षण तसंच आर्थिक साक्षरता यासाठी तंत्रज्ञानाचा वापर याबद्दलची माहिती देतील. आणि या वर्षीच्या सत्रांमध्ये 5 कोटींसह जास्त जणांनी सहभाग घेऊन आधीचे सर्व विक्रम मोडले आहे. तसंच शैक्षणिक यश आणि वैयक्तिक विकास यासाठी त्यांना मार्गदर्शन करणारा कार्यक्रम म्हणून लोकप्रिय झाला आहे.